मग बाबा सरबांचं नाव आहे तो संविधनाला तार्वीभूत आहे त्याला झपळलं निघालं बालक मंत्राची फार्मो तिथून आहे मॅडम ती मागणार नाही पण बालक मंत्रांची बेटरी ही खूपच रात झाली मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केला मिळालं का रे माती काम करीन म्हणजे बाबासाहेबांची ओळख कुसून येणार आणि मला सस्पेंड करायचं करू शकता आणि बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मी नाही मानत लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे कोणत्याही जाती भेटणार नाही सगळी समानता त्यांनी दिली आहे आपस टाइम होता ना आतातरी भाषनातील मागतरी भाषनातील जे लोक संविधानाला लोकशाहीला कानीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली मग जो संविधानाला कानीभूत आहे तो प्रजासत्ताक शाससो मालक आहे तसं नाव बरसत का नाही സാരം <laughs> തോടി